मग मित्रांनो, मला सांगितली भाजी आणायला, मग आता कोथिंबीर सापडायची, बघू आता नाही का, बघू मग पुढं आपण कोथिंबीर. तर या मित्रांनो, एवढा खडा झाला आता, भरपूर मोठा झाला आहे, अजून तर काहीच नाही, बरोबर होऊन जाईल आता. भरपूर मोठा ऊस आहे, मजा येणार ऊसामध्ये पण. तर थांबा बरं, मी अजून एखादं झाड घेतो कोथिंबीरीचं, परत बाई म्हणशील कमी आणली नाही का, माझ्या नावाने गागायची परत, त्याच्यामुळं अजून एखाद्या ठिकाणी असेल तर घेऊ नाही का. तर बघा मित्रांनो, तर पहिले मी असंच करायचो, मी आमचं म्हणजे काहीच नव्हतं पहिले एवढं, और पण खूप हे होते. पहिल्यांदा ऊस लावला आहे, याच्यात खत नाही टाकेल, कोंबड खत नाही टाकेल, काहीच नाही टाकेल, तरी एवढा भारी ऊस उठलाय, एक नंबर उठलाय यावेळेस. त्या वावरात पण असाच ऊस आहे, छान आहे एकदम. तर दिवस बदलून जातात कधी कधी, माणसाचे चांगले जर काम कष्ट केले तर कष्टाचं फळ भेटतं बा नक्कीच, एवढं मात्र नक्की. तर आता पप्पा म्हणताय पुढच्या वेळेस ना एवढे उसवून गेले का, तर त्यांच्या डोक्यात फक्त एक सोयाबीनीचं पीक काढायचं डोक्यात आहे आणि भाजीपाला लय डोक्यात आहे त्यांच्या. पण आता भाजीपाल्याला कसं वेळ नाही राहत. माझी मम्मी पण जाते कधी कधी कंपनीत निघून, ती म्हणती मला मी घरी पण करायचं दारी पण करायचं, त्याच्यामुळे ऊस लावून दिला. भुईमुंग पण लावेल काही या बघा, चांगला उतरेल यावेळेस बऱ्यापैकी. हा तिथे झाडं इडं दिसले ना, ते तर रेग्युलरच पाहता तुम्ही व्हिडिओमध्ये नाही का. त्याच्यामुळं मागं डांगर आहे, 7-8 10 डांगर आहे. तर मित्रांनो, आता मी घरात काय करते, कोथिंबीर आणायला लावली खरी. काय करते ग? गोळा करू राहिली. भाजी काय करणार रे?
बघू अजून,
कोथिंबीर पण आणून ठेवली आहे, पोळ्या चालू आहे हिच्या. भाजी काय करणार रे?
बघू अजून नियोजन.
हां, नियोजन नाही अजून, बघू मग. तर आता नियोजनमध्ये भाजी काय आहे मग व्हिडिओ टाकतो तुम्हाला परत मी.
नाही मग मी आता पिठलं बनवून घेतलंय मस्तपैकी, कारण पप्पा आले नाही, म्हटलं भाजी काय करावं, पिठलंच बनवलं. पप्पा अजून बाजारवरून काय आले नाही. बघा देवपूजा वगैरे करून घेतली आत्ताच, त्यांची पण देवपूजा आवरली, माझा पण स्वयंपाक आवरलाय. तर चला आता बघू पप्पा कधी येतात जेवण करायला, मग जेवण करता येईल. ये बसले जेवण करायला, खोकला येतो तरी वरतून पिठल्यात तेल घेत आहे. तर चला खोकल्यासाठी ना त्यांनी गुळाच्या आणि हळदीच्या गोळ्या बनवून ठेवल्या आहे, कारण की मला पण खोकला येतोय, त्यांना पण येतोय. किती आहे 3, 9, 5, 6, 7, 7 गोळ्या बनवून ठेवल्या आहे. आता तेवढ्या तुम्ही खाणार आहे ना? तुम्ही खाणार आहे का? मी पण खाणार आहे. तर चला आता मी पण जेवण करून घेते, म्हणजे लवकर भांडे आवरायला, भांडे बिंडे घासून घ्यायचे, गोळ्या घ्याव्या लागतील. मी सकाळी काही गोळ्या घेतल्या नाही आहे, कारण की मला काल आहे ना नुसतं गुडघ्यापासून खाली पाय गळल्यासारखे झाले होते, त्यामुळे काल काही गोळ्याच घेतल्या नाही. आज सकाळी ते वालतेच आल्यावर गागत होते, पण घेईल आता गोळ्या वगैरे घेते, मस्तपैकी आराम करते. तर चला मित्रांनो, आता मी जेवण चक्कर मारायची 2-3 वाट्यावरती, घरात जायचं, झोपून घ्यायचं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.